परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून मिळतोय पाठिंबा. आजपासून गांधी चमन इथं परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसाठी सुरू झाले आमरण उपोषण. जालना परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी आजपासून गांधी चमन इथं आमरण उपोषण सुरू झालंय. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा व महाराष्ट्रातून पाठिंबा मिळत असून मात्र आज कुठल्याही राजकीय नेते व पदाधिकाऱ्यांनी भेट दिली नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन न झाल्यास पुढची भूमिका लवकरच घेण्यात येईल असा इशारा उपोषणकर्ते दीपक रणनवरे यांनी दिलाय.
जय जय परशुराम. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
आज पासून जे उपोषण चालू झालेलं आहे, माझे मित्र दीपकजी रणनवरे हे एक महाराष्ट्र समाजाच्या वतीनं हे जालन्यामध्ये आंदोलन उभं राहिलं आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो की हे आंदोलन कुणा व्यक्तीच्या, पक्षाच्या, कोणाच्याही विरोधात नाही. ब्राह्मण समाजाला जो हक्क आहे परशुराम आर्थिक विकास महामंडळ याची अंमलबजावणी घोषणा होऊन सुद्धा अजून त्याचा अधिकृत अंमलबजावणीचा जी आर झालेला नाही. कृपया सर्वांनी या उपोषणस्थळी यायचं आहे. आज महाराष्ट्रातील बरेच यवतमाळ, उमरखेड, पुसद, कारंजा या ठिकाणी ब्राह्मण समाज येऊन आज दीपकराव यांना पाठिंबा दिला. उद्यापासून सुद्धा प्रत्येक महाराष्ट्रातला इचलकरंजी, कराड, सांगली, सातारा, कोल्हापूर, कोल्हापूरचे लोक होते आज. बरेच महाराष्ट्रातले टोटल छत्तीस जिल्ह्यातले लोक आपल्या इथे भेट देणार आहे. हे उपोषण मी मुद्दा म्हणून हातामध्ये माईक घेतला. हे उपोषण ब्राह्मण समाजाचा महामंडळ करता आहे. हे कुणाही पक्षाचा द्वेष करण्यासाठी किंवा कोणी व्यक्तीचा द्वेष करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो नाहीये. फक्त आम्हाला आमच्या हक्काचं परशुराम आर्थिक विकास महामंडळ हवं आहे. धन्यवाद. जय परशुराम.
हा जो ब्राह्मण समाजाच्या वतीने आमचे रणनवरे सर, दीपकदादा रणनवरे जे बसलेले आहेत, खऱ्या अर्थाने हा त्याग आहे. आंदोलन करणं किंवा हे म्हणणारे बोलणारे बरेचसे आलेत आणि गेलेतही, आपल्या आपल्या पोळ्या भाजून घेणारे भरपूर झाले, तर त्यांच्याही मी विरोधात आहे. मी नेहमी परखडपणे बोलतो भाऊ, आणि मागच्या वेळी बोललो होतं की राजकीय पोळी भाजणारे किंवा जे जे भाजप भाजप म्हणणारे आहेत किंवा सगळ्याच पक्षाचे आहेत, नाही नाही नाही, एक जातीच्या नावाखाली जो स्वतःचा स्वार्थ साधून घेतलेला आहे राजकारण्यांनी, तो अतिशय आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे ती ब्राह्मण समाजासाठी. राजकीय दृष्ट्या कुणी घेऊ नये, सर्व ब्राह्मण समाजाने एकत्र यावं. आणि हा जो संपूर्ण महाराष्ट्रभर जो लढा चालू आहे, दीपक भाऊ तुम्ही जे पूर्ण या लढ्या आंदोलनाच्या अगोदर सर्वत्र दौरे केलेत तुम्ही, परभणीमध्ये पिंगळकरचं आंदोलन असेल परवाचं, ठीक आहे, काही गोष्टी कुणाचं पटतं न पटतं तो भाग वेगळा काका, पण ठीक आहे, आम्ही तरी सुरेश काकाला मानतो, दादांना मानतो. आणि निखिलजींशी माझं बोलणं झालं काल, निखिलजी म्हणाले की लक्ष्मीकांतजी आपण सगळ्यांनी एकजुटीने हा जो संघर्ष आहे तो करायचा आहे आणि निश्चित आपल्या पदरात जे यश आहे हे बऱ्यापैकी. दीपक दादा मी फोनही केला होता की ते जमिनीचं जे झालं होतं ते, ते खरं सर्वांच्या याला लढ्याला ते यश आलेलं आहे आणि सरकार देऊ शकतंय हे शंभर टक्के. आता सरकारला पर्याय उरलेला नाही. आश्वासनं आश्वासनं खूप झालेली आहेत. आमचे सुपेकर दादा जे आहेत ते दर आठवड्याला मुंबईला असतात, दिल्लीला सुद्धा जाऊन आले, बऱ्याचशा खासदारांना सुद्धा त्यांनी सांगितलं. आमचं डेली फोनवर बोलणं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि सुरेश काका हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारे आपण या आंदोलनाला आणि खऱ्या अर्थाने चांगलं वळण ह्या आंदोलनाला मिळालेलं आहे. आपली दिशा एकच आहे की आर्थिक विकास महामंडळ आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पण आपण आपल्या पदरात पाडून घेणार आहेत. तर दीपक भाऊंना सर्वांनी साथ द्यायची आपल्याला आणि या लढ्यामध्ये सर्वांनी साथ द्या. प्रत्येक जिल्ह्यातून शहरातून सगळ्यांनी यायचं आहे. धन्यवाद. जय परशुराम.